नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. जगभरातल्या अनेक आंबा जातींवर काम केलं आणि आता नुकताच तुम्हाला मी दाखवला तो वनराज म्हणजे महाराष्ट्राचा किंगकाँग मँगो. ह्या आंब्याबद्दल बऱ्याच जणांची उत्सुकता वाढली आणि बऱ्याच महाराष्ट्रातून नाही तर जगभरातून विविध राज्यातून वेगवेगळ्या देशांमध्ये, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देशांमध्ये असलेल्या लोकांनी मला कॉल केले आणि मला म्हटले की सर, तुम्ही दाखवलेला वनराज मँगो जबरदस्त वाटला, तो फक्त आणि फक्त आम्ही कशासाठी केलाय, आमरसासाठी ती व्हरायटी आपण प्लांटेशन केलेली आहे. ही व्हरायटी बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ इथे ही तयार केलेली आहे. मी तयार केलेली नाही, हे पहिलं क्लिअर करतो, नाहीतर लोक मी तयार केली म्हणून असं कमेंट्स करतात आणि त्याचं फार मोठं क्रेडिट मला देतात. तर मी कुठल्याही प्रकारची ही व्हरायटी तयार केलेली नाही, मी फक्त ती हाय डेन्सिटी प्लांटला लावलेली आहे, क्लोज प्लांटेशनला लावलेली आहे आणि चांगलं उत्पादन येत आहे मित्रांनो. टनेज वाईज खूप चांगलं उत्पादन येत आहे आणि ही फक्त आणि फक्त कशासाठी, आमरसासाठी असणारी व्हरायटी आहे. मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवू इच्छितो. बरेच लोकांनी फोन केले आणि बरेच लोकांनी मला सांगितलं की सर, तुम्ही आंबा दाखवला, खूप मोठी साईज, दीड किलोच्या वरचा आंबा आहे, हे सगळं ठीक आहे, परंतु तो पिकल्यानंतर त्याचा रंग कसा येतो किंवा साईज कशी आहे किंवा कलर कसा येतो किंवा की पिकल्यावर तो दिसतो कसा, हे आम्हाला तुम्ही दाखवा. तर प्रत्यक्ष आपण तो आंबा बघूया. प्रत्यक्ष तुम्हाला आंबा मी पिकवलेला आहे, तो तो म्हणजे महाराष्ट्राचा किंगकाँग, आपण त्याला वनराज असं म्हणू म्हणूया किंवा वनराज त्याला आपण किंगकाँग असं म्हणतो. तर तुम्हाला प्रत्यक्ष मी आता ती व्हरायटी दाखवत आहे, आपल्याकडे ती पिकवलेली आहे आणि प्रत्यक्ष तो आंबा कसा दिसतो, जो दीड किलो प्लस आहे आणि तो फक्त आम्ही कशासाठी पिकवणार आहे, आमरसासाठी. एका कुटुंबासाठी एक आंबा जरी दिला तरी पुरेसा होईल. साईज मोठी, रंग चांगला. वाव, बघा कसा वाटला मित्रांनो, जबरदस्त, पूर्ण तयार, पूर्ण पिकलेला आंबा, साईज दीड किलो प्लस. वाव, जबरदस्त. एका कॅरेटमध्ये फक्त आणि फक्त सातच आंबे बसले. किती? सात, सेवन. बघू शकता काय साईज आहे, आहाहाहा, काय जबरदस्त साईज आहे. वाव, खूप जबरदस्त.
क्वालिटी डाग सुद्धा नाही मित्रांनो. क्वालिटीवर काम करा. नेहमी मी लोकांना सांगितलंय की क्वालिटीवर काम करा. आहे ना किंगकॉंग, महाराष्ट्राचा वनराज किंगकाँग मँगो. भविष्यात आपल्याला टनेजसाठी जी व्हरायटी तयार करायची आहे, आणि विशेष म्हणजे हे आंबे फक्त एका झाडावरचे आहेत. पंधरा आंबे होते, त्याच्यापैकी आपण यामध्ये सात मँगो फक्त आपण कॅरेटमध्ये बसले, बाकी सगळे इकडच्या कॅरेटमध्ये आहेत. तर कसा वाटला नक्की शेअर करा. आणि जे कमेंट्स करत होते की हा आंबा रंगाला चांगला नाही किंवा अमुक नाही तमुक नाही, तर त्यांनी निगेटिव्ह कमेंट करण्यापेक्षा प्रत्यक्ष बघा आणि असाच माझा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.